Dharangaon नगरपरिषदेतर्फे डेंगू, चिकनगुनिया आणि मलेरियाबाबत डास प्रतिबंधात्मक उपाययोजनांची अंमलबजावणी, नागरिकांनी सहकार्य करण्याचे मुख्याधिकारी श्री रामनिवास झंवर यांचे आवाहन. आज dharangaon नगरपरिषदेमार्फत सकाळी सात ते अकरा या कालावधीत डेंग्यू, त्याचबरोबर चिकनगुनिया आणि मलेरिया यांचा प्रादुर्भाव व प्रसार रोखण्यासाठी संपूर्ण dharangaon शहरात घरोघरी अबेटिंग मोहीम राबवण्यात आली. नगरपरिषदेमार्फत या मोहिमेचे काटेकोर नियोजन करण्यात आले होते. याकरिता एकूण सतरा टीम तयार करण्यात आल्या. प्रत्येक टीमला विशिष्ट प्रभाग नेमून देण्यात आला. या सर्व टीमला तालुका आरोग्य अधिकारी आणि आरोग्य सहाय्यक यांनी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सविस्तर प्रशिक्षण दिलं. तसेच या सर्व टीमच्या कामावर पर्यवेक्षण कार्यालय अधीक्षक भिकन पारधी, आरोग्य निरीक्षक संतोष बिराडे आणि आरोग्य विभागातील मलेरिया आरोग्य पर्यवेक्षक एस आर भंगाळे, आरोग्य सहाय्यक A S Bhoi, R K Deshmukh, Mahendra Mali आणि त्यांच्या टीम यांनी केलं. त्याचबरोबर नगर परिषदेच्या शेख शमसोद्दीन, रामकृष्ण माळी आणि अण्णा महाजन या मुकादमांच्या टीमनं शहरातील पाणी साठलेल्या अनेक डबक्यांमध्ये ऑइल टाकून या ठिकाणी डासांचा प्रादुर्भाव होणार नाही याची काळजी घेतली. ही संपूर्ण मोहीम मुख्याधिकारी रामनिवास झंवर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय चव्हाण आणि डॉक्टर मनोज पाटील, अधीक्षक तालुका ग्रामीण रुग्णालय यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. तसेच जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर प्रमोद सोनवणे यांनी देखील या मोहिमेस मार्गदर्शन केलं. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी dharangaon नगर परिषदेच्या संपूर्ण अधिकारी कर्मचाऱ्यांनी तसेच आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. dharangaon नगर परिषदेमार्फत भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून नागरिकांनी सहकार्य करून शहर डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरिया मुक्त करण्यासाठी हातभार लावावा असं आवाहन मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांनी केलं. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon.
Loknayak news.